गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी मनीषा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. सकाळची वेळ आहे, सगळेजण आम्ही मिळून नाश्ता करतोय आणि मुलं शाळेत जाण्यासाठी आवरून बसलेली आहेत. आज नाश्ता बाहेरून आणला होता. राहुल म्हणाले, म्हणजे श्रीचे पप्पा म्हणाले की आज बाहेरून आणतो, रोज करतेसच की चपाती भाजी तर रोज असते आणि आठवड्यातून एकदा काही ना काही नाश्त्याला करतेसच की आज बाहेरून आणतो. मग म्हटलं की ठीक आहे आणा. तर श्रीचं आवरून झालं होतं आणि श्रीची शाळा लवकर असते त्यामुळे तो त्याचं आवरलं होतं, तो चालला होता शाळेला.
एक दोन रुपये, पाच रुपये.
बाय नाही सारखं नाही पैसे, त्या परवा दिले ना पैसे पाच रुपये.
ठीक आहे. फुटबॉल घेऊ.
मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि आता ह्या येणाऱ्या गुरुवारपासून आपले मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उपवास सुरू होत आहेत. तर मला देवीचा घागरा जो आहे तो तो शिवायचा होता. गेल्या वर्षी पण म्हटलं की घागरा शिवायचा आहे शिवायचा आहे म्हणत म्हणत मार्गशीर्ष महिना निघून गेला आणि झालंच नाही. तर म्हटलं की यावर्षी तरी शिवूयात. माझ्याकडे पीस पण होता मग काठपदरचा, तर त्याचाच मला शिवायचा होता. निळ्या कलरचं पीस आहे, म्हणजे एकदम निळंसुद्धा नाही आहे, असं पर्पल लॅव्हेंडर कलरसारखं आहे आणि छान वाटेल त्यांना शिवलं. म्हणजे काठपदर साडीचा घागरा शिवला ना तर खूप छान वाटेल. तर हे तांब्या जो आहे तो हा पुजते मी पूजेला आणि याच्या मापाचं मला करायचं आहे, त्यामुळे मग आधी पेपरवरती मी राऊंड असा कट करून घेतला. तांब्याच्या खाली जराशी घागरा आहे, थोडासा मोठा थोडासा घ्यावा म्हणून त्या हिशोबाने मी कट करून घेतला. आधी राऊंड अर्धा राऊंड असा जो असतो ना आपला हाफ सर्कल, तसा कट करून घेतला आणि त्या त्याच मापाने मग आता हे काट काटाकडची बाजू जी आहे ना तर ती कापून घेते. एक इंच एक्स्ट्रा सोडलेलं आहे, म्हणजे शिवणामध्ये ते जाईल एक इंच, त्यासाठी. तर हे कट करून घेतलं आणि आता मी काय करणार आहे की राऊंड आकार आहे ना तर राऊंड आकारने चुन्या चुन्या पाडून लहान लहान प्लेट्स टाकून शिवून घेणार आहे.
तुम्ही येतोय दुसरी दुसरी यायची. हा मम्मी, तो येणार, तो दुसरा मित्र होता, तो येणार होता, तो येणार आहे आणि मला त्यांनी विचारला येणार काय, मी बोललो.
एकेकडचा काठ जो आहे तर तो वापरला आणि त्याने हाफ म्हणजे अर्धाच झालं त्याने, म्हणजे पूर्ण दोन्हीकडचे काठ जे आहे तर ते लागतात, त्यामुळे छान असे प्लेट्स पण जे आहेत ना छान दिसतात. भरपूर असे प्लेट्स पाडले की. तर दुसऱ्या साईडचा पण काठ जो आहे तो पण मी कट करून घेतला आणि त्याने सुद्धा आता प्लेट्स पाडून खालून असं चुन्या चुन्या पाडून शिवून घेते. आता काय देऊ, चपाती नाही आहे. आणि हा अचानकच कधी पण येतो आणि ज्या वेळेला शिल्लक नसतं ना त्यावेळेस येतो. चपाती वगैरे कधी जास्त असेल त्यावेळी कधी येत नाही आणि ज्यावेळी शिल्लक राहत नाही काहीच. आमचं जेवण वगैरे झाली होती आणि चपाती वगैरे सगळं संपलं होतं आणि भात वगैरे काहीच खात नाही, फक्त चपातीच लागते. आणि आता शंकरपाळ्या त्याला खूप आवडल्या आहेत, मम्मीकडून शंकरपाळ्या आणल्या होत्या मम्मीने दिलेल्या, तर त्या त्याला खूप आवडलेल्या आहेत. शंकरपाळ्या आता थोड्याच राहिलेत, तर एका टायमाचेच राहिलेत, त्याला तर एका टायमाला दिल्या की संपून जातील. तर मग म्हटलं की शंकरपाळ्या देऊयात आणि शंकरपाळ्या अगदी तिथे बसून खाल्ला आणि पुन्हा मागायला लागला. मग ज्या स शेवटच्या शंकरपाळ्या राहिलेल्या एक टायमाच्या, मग त्यासुद्धा त्याला देऊन टाकल्या. त्यानंतर मग आता हे माझं जे आहे घागरा तो पूर्ण झाला आहे. म्हणजे खालची जी प्लेट्स टाकून मी खाली काठ पूर्ण मारून घेतले आणि मध्यभागी माझ्या सगळ्या प्लेट्स ज्या आहेत त्या गोळा झालेल्या आहेत. तिथेसुद्धा एक टीप मारून घेतली राऊंड अशी. आणि त्यानंतर हा पेपर आहे हा पण नंतर मग असा काढून घ्यायचा. त्यानंतर वरच्या भागाला गोट मारून घ्यायची, त्यासाठी थोडासा मी एक पट्टी काढून घेतली आणि त्या पट्टीने मग वरती अशी गोट मारून घेते. गोट मुडचून मागच्या बाजून टीप मारताना जी न नाड्या आहेत केलेल्या तर त्यासुद्धा मग लावून घेतल्या आणि अशा प्रकारे हा घागरा जो आहे तो तयार झाला आहे. कसा वाटतोय नक्की मला कमेंटमध्ये सांगा, छान झाला आहे काय. आणि तांब्याला लावून बघितलं, अगदी परफेक्ट मापाने झालेला आहे. रोज भाजीला काय करायचं हा महिलांचा जागतिक प्रश्न आहे. काय करायचं सुचत नाही मला तर भाजीला. आणि मग काहीतरी पालेभाज्या आणते शाळेत गेले तर, पण आज काहीच मी घेऊन आले नव्हते. रोज भाजीला काय करायचं हा तर महिलांचा जागतिक प्रश्न आहे. मला तर काहीच सुचत नाही की भाजीला काय करायचं नेमकं. जेव्हा मी शाळेला जाते श्रीला आणायला तेव्हा भाज्या काही ना काही घेऊन येते पालेभाज्या, पण आज मी शाळेला गेले नव्हते आणायला श्रीला, प्रेम गेला होता आणायला आणि प्रेम तर घरीच होता, कारण त्याची ट्रिप गेली आणि तो ट्रिपला गेला नाही, त्यामुळे दोन दिवस तो घरीच आहे. आणि मग त्याला म्हटलं की शाळेतून श्रीला घेऊन ये, मग तो शाळेतून श्रीला आणायला गेला होता. त्यामुळे भाजीला काहीच आणलं नव्हतं. मग भाजी काय करायचं तर मग म्हटलं की पनीर करूया, मुलांना पण पनीर आवडतं आणि भरपूर दिवस केलं पण नव्हतं. तर मग पनीर त्या श्रीच्या पप्पाला सांगितलं की पनीर घेऊन या, मग मटर पनीर केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मॉइश्चरायझर मी कशा प्रकारे लावते आणि मॉइश्चरायझर कसं लावलं पाहिजे, मग थंडी असू दे किंवा बाकीच्या इतर कुठल्याही ऋतूमध्ये मॉइश्चरायझर जे लावण्याची पद्धत आहे ना, तर ती म्हटलं की तुमच्याशी शेअर करूयात. मॉइश्चरायझर आपण फेस वॉश केल्यानंतर लावतो. फेस वॉश केल्यानंतर चेहरा ओ कोरडा केल्यानंतर लगेच मॉइश्चरायझर लावायचं. पूर्ण चेहरा कोरडा नाही होऊ द्यायचा, थोडासा आपला चेहरा जो ओलसर असतो ना त्याचवेळी लगेच मॉइश्चरायझर लावायचं. त्यामुळे काय होतं की मॉइश्चरायझर जे आहे ना आपल्या स्किनमध्ये छान लॉक होतं आणि जास्त काळ आपलं स्किन जे आहे ना ते हायड्रेट राहते. त्यामुळे लगेच चेहरा चेहरा पुसल्या पुसल्या लगेच मॉइश्चरायझर आहे ते अप्लाय करायचं. आणि जर काही सिरम वगैरे लावायचं असेल ना तर ते मॉइश्चरायझरच्या आधीच लावायचं आणि मग त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं. तर मॉइश्चरायझर कधीही लावताना ना फक्त मुरवायचं काम नाही करायचं आहे, तर ते मुरवता मुरवता आपल्या स्किनला छान असा मसाज पण द्या द्यायला हवा. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती छान असं ब्लड सर्क्युलेशन होतं. रक्ताभिसरण झाल्यामुळे म्हणजे ब्लड ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आहेत त्या कमी होतात आणि आपली स्किन टाईट व्हायलासुद्धा मदत होते. त्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हा सकाळ संध्याकाळ आपण दोन टाईम मॉइश्चरायझर लावायचं असतं, प्रत्येक वेळी मॉइश्चरायझर जेव्हा आपण लावतो ना त्यावेळी छान असं स्किनला मसाज द्यायचा आणि मसाज देताना हा वरच्या बाजून मसाज द्यायचा आहे.
डोळ्यांच्या इथून परत गाला गालावरती आपल्या ब बोटांच्या साह्याने वरच्या दिशेने मसाज द्यायचा. त्यामुळे आपली स्किन जी आहे ना खाली वगळती, म्हणजे एजनुसार आपली स्किन जी आहे त्याची खाली खाली वगळती होत जाते, तर तीच तशी होऊ नये त्यासाठी वरच्या दिशेने मसाज जो आहे तो द्यायचा असतो प्रत्येक वेळेला. त्यामुळे आपली स्किन लूज पडत नाही, टाईट व्हायला मदत होते आणि चेहऱ्यावरती सुरकुतीसुद्धा येत नाही. चला तर मग अपेक्षा आहे की आजचा vlog तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.